अनोळखी व्यक्तीशी मोबाईल चॅटिंग करणाऱ्या पत्नीला जाब विचारणाऱ्या पतीला मेव्हण्यानं बेदम मारहाण केली. शिवाय कटरनं हल्ला झाल्यानं संदीप पवार गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना तेवीस जून रोजी करवीर पंचायत समिती जवळच्या सीता कॉलनीत घडली. या प्रकरणी मेव्हणा दिवंश लवटे, सासू रेखा लवटे आणि पत्नी दिव्या पोवारला अटक करण्यात आली आहे. त्यांना न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. Kolhapur आतील करवीर पंचायत समितीजवळच्या सीता कॉलनीत रेखा लवटे आणि त्यांचा मुलगा दिवंश लवटे राहतात. त्यांच्याच घराच्या वरच्या मजल्यावर त्यांचा जावई संदीप पवार आणि मुलगी दिव्या पवार हे अपत्यासह राहतात. अनोळखी व्यक्तीशी चॅटिंग करत असल्यावरून दिव्या आणि तिचा पती संदीप यांच्यात वाद झाला होता. तेवीस जून रोजी पुन्हा वाद झाल्यानंतर दिव्या पवारनं त्याबाबत आई रेखा लवटे आणि भाऊ दिवंश लवटे यांना सांगितलं. त्यानंतर मेव्हणा दिवंश लवटेनं आपल्या भाऊजींना म्हणजे संदीप पवार यांना घर सोडण्यास सांगितलं, तसंच ठार मारण्याची धमकी दिली. शिवाय सासू रेखा लवटे यांनीही जावयाला अश्लील शब्दात शिवीगाळ केली, तर मेव्हण्यानं म्हणजे दिवंशनं संदीप पवार यांना लाथा बुक्क्यांनी बेदम मारहाण केली. तसंच कटरनं केलेल्या हल्ल्यात संदीप गंभीर जखमी झाले. या प्रकरणी लक्ष्मीपुरी पोलिसात तक्रार नोंद झाली असून मेव्हणा दिवंश लवटे, सासू रेखा लवटे आणि पत्नी दिव्या पोवारला पोलिसांनी अटक केली आहे. त्यांना न्यायालयीन कोठडी मिळाली आहे.